नमो बुद्धाय, जय भीम. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांना त्रिवार वंदन. मित्र हो, लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या साहित्य संपादनेतील प्रत्येक कलाकृतींची व्याप्ती ही खूप मोठी आहे. त्यांच्या एका एका कथा कादंबरीचे समालोचन करताना कादंबरीची निर्मिती होते. एवढे गहन साहित्य आणि ज्वलंत मार्मिक विषय साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांनी हाताळले व शब्दबद्ध केलेले आहेत. अण्णा भाऊ साठे यांनी सत्तावीस कादंबऱ्या, अकरा कथासंग्रह, दोन नाटके, एक प्रवास वर्णन, तेरा लोकनाट्य आणि दोन शहरी वाङ्मय इत्यादी साहित्य लिहून साहित्य विश्वामध्ये फार मोठी कामगिरी केलेली आहे. त्यांच्या कथा कादंबऱ्या यावर चित्रपट प्रदर्शित झालेले आहेत. एका निरक्षर व्यक्तीने निर्माण केलेल्या या साहित्य संपदेचा डोंगर मराठी साहित्य विचारातील मोठ्या लोकांना आणि उच्च विद्याविभूषित विद्वानांना भुवया उंचावायला भाग पाडणार आहे आणि भुरळ घालणार आहे. अण्णा भाऊ साठे यांच्या साहित्यातील विचार, त्यांच्या साहित्याची समीक्षा, त्यांच्या साहित्याचा आशय, विषय इत्यादी संशोधनाचे प्रमुख विषय ठरलेले आहेत. त्यास त्यांच्या अप्रतिम साहित्याची, कादंबऱ्याची अल्पशा माहिती आपण प्रश्नावली माध्यमातून स्पष्टीकरणासहित या व्हिडिओमधून बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, एक ऑगस्ट एकोणीसशे वीसमध्ये अण्णा भाऊ साठे यांचा जन्म कोणत्या गावात झाला? आणि याचे पर्याय आहेत एक सांगली, दोन वाटेगाव, तीन वाळवा आणि चार सातारा. याचे उत्तर आहे दोन वाटेगाव. अण्णा भाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. प्रश्न क्रमांक दोन, अण्णा भाऊ साठे यांचे मूळ नाव काय होते? याचे पर्याय आहेत एक शंकर, दोन फकीरा, तीन तुकाराम, चार रामदास. अण्णा भाऊ साठे यांचे मूळ नाव तुकाराम भाऊराव साठे हे होते. प्रश्न क्रमांक तीन, अण्णा भाऊ साठे यांना त्यांचे बंधू आणि भगिनी आदराने कोणत्या नावाने संबोधत असत? आणि याचे पर्याय आहेत एक दादा, दोन अण्णा, तीन भाऊ, चार तुकोबा.
अण्णाभाऊ साठे यांचे मूळ नाव तुकाराम जरी असले तरी त्यांचे बंधू भगिनी त्यांना आदराने अण्णा या नावानेच संबोधत असत. प्रश्न क्रमांक चार, अण्णाभाऊ साठे यांच्या वडिलांकडे एकूण किती गुंठे मालकीची जमीन होती? आणि याचे पर्याय आहेत एक पंधरा गुंठे, दोन वीस गुंठे, तीन तीस गुंठे, चार चाळीस गुंठे. अण्णाभाऊ साठे यांच्या वडिलांकडे वीस गुंठे मालकीची जमीन होती. प्रश्न क्रमांक पाच, अण्णाभाऊ साठे यांच्या आईवडिलांना एकूण किती अपत्य झाली होती? आणि याचे पर्याय आहेत एक तीन अपत्ये, दोन पाच अपत्ये, तीन सहा अपत्ये, चार सात अपत्ये. तर उत्तर आहे अण्णाभाऊ साठे यांच्या आईवडिलांना एकूण पाच अपत्ये झाली. प्रश्न क्रमांक सहा, अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये सुधारगृहातील मुलांची आणि त्यांच्या गुन्हेगारी जीवनाची कथा चित्रित केली आहे? आणि याचे पर्याय आहेत एक अहंकार, दोन चंदन, तीन फुलपाखरू आणि चार रानगंगा. आणि याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन फुलपाखरू. अण्णाभाऊ साठे यांच्या या कादंबरीत सुधारगृहातील मुलांची आणि त्यांच्या गुन्हेगारी जीवनाची कथा आहे. दिलीप आणि ज्ञान ही सुधारगृहातील दोन मुले रोहिणी या मुलीला सोनेरी भविष्याचे, नोकरीचे आणि पैशाचे आमिष दाखवून फसवून तिला तिच्या गावातून मुंबईला आणतात. प्रत्यक्ष मुंबईला आल्यावर मात्र तिला वेश्या व्यवसायात करण्यास भाग पाडतात. ही रोहिणी म्हणजे कादंबरीच्या शीर्षकातील फुलपाखरू होय. दिलीप नावाचा एक जॅक नावाचा एक दलाल गिऱ्हाईकाजवळ तिचे वर्णन फुलपाखरू असे करतो. रोहिणीला या किळसवाण्या जीवनाचा कंटाळा आलेला असतो. तिला त्यातून मुक्त व्हायचे असते. सुदैवाने तिच्या झोपडपट्टीत तिच्या झोपडीसमोरील खोपडीत राहणारा राजा हा तरुण ती वेश्या असल्याचे ठाऊक असूनही तिच्याशी लग्न करण्याची तयारी दाखवतो आणि ज्या वेश्या व्यवसायाच्या नरकात ढकललेले असते त्यातून तिची सुटका करतो. प्रश्न क्रमांक सात, अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये मुलीच्या प्रियकराच्या वडिलांशी वैर असल्यामुळे एका बापाने आपल्या मुलीचे लग्न दुसऱ्या व्यक्तीसोबत लावून दिले, पण कालांतराने त्या दोन प्रेमीयुगलांनी लग्न केल्याचे चित्रण केले आहे? आणि याचे पर्याय आहेत एक आघात, दोन मयुरा, तीन रूपा आणि चार संघर्ष.
आणि याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, संघर्ष. संघर्ष ही कादंबरी म्हणजे सुलभा आणि तिचा प्रियकर आनंद यांच्यामधील प्रेमाची कथा आहे. सुलभा आणि आनंद अगदी लहानपणापासूनच एकमेकावर प्रेम करत असतात, पण सुलभाच्या वडिलाचे आनंदच्या वडिलांशी वैर असते. त्यामुळे सुलभाचे वडील मुद्दाम तिचा विवाह दिल्ली येथील आयकर कार्यालयात नोकरी करत असलेल्या आबासाहेब यांच्याशी लावून देतात. आबासाहेब अतिशय तापट स्वभावाचे व हेक्कड असतात. त्यामुळे सुलभा त्यांच्याशी घटस्फोट घेते. ती परिचारिका बनते आणि भारतीय सेनेत परिचारिका म्हणून काम करू लागते. आनंद हा सेनेत भरतीच झालेला असतो. तो लढाईत जखमी होतो. सैन्याच्या रुग्णालयात सुलभाची आनंदशी भेट होते. त्यांचे पूर्वीचे प्रेम पुन्हा बहरते. शेवटी दोघांचा विवाह होतो. सुलभा आणि आनंद या प्रमुख व्यक्तिरेखा आपल्या व्यक्तिगत आणि भावनिक अशा दोन आघाड्यावर संघर्ष करीत असतात, असे या कादंबरीमधून विशद केले आहे. प्रश्न क्रमांक आठ, अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये जातीभेद मानणाऱ्या पूर्वीच्या आपल्यापेक्षा हलक्या जातीच्या तरुणाबरोबर राहण्याचे धाडस करणाऱ्या वरच्या जातीतील मुलीची कहाणी चित्रित केली आहे? आणि याचे पर्याय आहेत एक रत्ना, दोन फुलपाखरू, तीन मयुरा, चार टिळा लावते मी रक्ताचा. आणि याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, टिळा लावते मी रक्ताचा. या कादंबरीला आवडी असेही शीर्षक दिले आहे. जातीभेद मानणाऱ्या पूर्वीच्या महाराष्ट्रात धनाजी रामोशी हे आपल्यापेक्षा हलक्या जातीच्या तरुणाबरोबर राहण्याचे धाडस करणाऱ्या आवडी चौगुले या वरच्या जातील मुलीची ही कथा आहे. प्रश्न क्रमांक नऊ, अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये एक अहंकार एखाद्या स्त्रीचे आयुष्य कसे नष्ट करू शकतो हे चित्रित केले आहे? आणि याचे पर्याय आहेत एक फुलपाखरू, दोन चिखलातील कमळ, तीन अहंकार आणि चार रूपा. आणि याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अहंकार. अवाजवी अहंकार स्त्रीचे आयुष्य कसे उद्ध्वस्त करतो या कादंबरीचा आशय आहे. अवंतिका ही कादंबरीची नायिका आहे. तिचे पालनपोषण तिचे मामा आबासाहेब इमानदार यांनी केलेले असते. आबासाहेबाचा मुलगा रामराव आणि अवंतिका एकमेकावर खूप प्रेम करत असतात. एक दिवस रामराव अवंतिकेजवळ शरीर सुखाची मागणी करतो, तेव्हा अहंकारी अवंतिका त्याचा अपमान करते. त्यामुळे तिचे वडील जेव्हा रामरावपुढे अवंतिकेशी विवाहाचा प्रस्ताव ठेवतात तेव्हा तो प्रस्ताव रामराव झिडकारतो. वास्तविक तिने रामरावला नम्रपणे नकार दिला असता तरी चालले असते, परंतु तिच्या अहंकार वृत्तीने नकार देण्यामुळे तिच्या अहंकारी स्वभावानेच तिला संकटात टाकले आहे.
एखाद्या व्यक्तीला सुखी जीवन जगायचे असेल तर तिने आपला अहंकार मर्यादित ठेवून नम्रपणे वागायला हवे, असे या कादंबरीतून अण्णाभाऊंनी विशद केले आहे. प्रश्न क्रमांक दहा. अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकाच्या ग्रामीण भागात राहणाऱ्या पत्नीचे जीवन कसे असुरक्षित असते हे चित्रित केले आहे? आणि याचे पर्याय आहेत एक चंदन, दोन रत्ना, तीन फुलपाखरू आणि चार चिखलातील कमळ. आणि याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन रत्ना. देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकाच्या ग्रामीण भागात राहणाऱ्या पत्नीचे जीवन कसे असुरक्षित असते याचे चित्रण या कादंबरीत करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक अकरा. अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये एक नायक, नायिका आणि खलनायक यासोबत वेळेनुसार बाजू बदलणारी आणखी एक व्यक्तिरेखा अशी त्रिकोणीय चित्रपटात वर्णन करणारे एका मुलीसोबत लग्न करण्याची आस धरलेल्या व्यक्तीचे चित्रण केले आहे? आणि याचे पर्याय आहेत एक मयुरा, दोन रूपा, तीन फुलपाखरू आणि चार रानगंगा. आणि याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन रूपा. या कादंबरीत नायक, नायिका आणि खलनायक असा प्रेम कहाणीचा नेहमीच त्रिकोण आहे. दिनकर हा नायक, रूपा ही नायिका आणि गंजानागर हा खलनायक आहे. मतीबाई ही बाजू बदलणारी व्यक्तिरेखा आहे. सुरुवातीला ती गजाला रूपाच्या प्राप्तीसाठी मदत करते, पण परिस्थिती व आलेले अपयश यामुळे पुढे ती बाजू बदलते आणि दिनकर व रूपा यांना मदत करू लागते. दिनकर व रूपा यांना लग लग्न करण्याचे असते. शेवटी ते आपली इच्छा पूर्ण करतात, असे या कादंबरीत अण्णाभाऊंनी विशद केले आहे. प्रश्न क्रमांक बारा. अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये संपूर्ण श्रद्धेने व त्यागी वृत्तीने स्वातंत्र्य लढ्यात उडी घेणाऱ्या सातारा जिल्ह्यातील देवगावच्या एका बंडखोर शिक्षकाचे जीवन चित्रित केले आहे? आणि याचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक फुलपाखरू, दोन टिळा लावते मी रक्ताचा, तीन मास्तर, चार वारण्याचा वाघ. आणि याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मास्तर. या कादंबरीत संपूर्ण श्रद्धेने आणि त्यागी वृत्तीने स्वातंत्र्य लढ्यात उडी घेणाऱ्या देवगावच्या एका बंडखोर शिक्षकाचे जीवन अण्णाभाऊंनी चित्रित केले आहे. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सशस्त्र क्रांती करणे आवश्यक आहे अशी मास्तरांची श्रद्धा असते. ते सातारा जिल्ह्यातील लोकांना, विशेषतः तळागाळातील लोकांना स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होण्यासाठी प्रवृत्त करतात. मास्तरांना आपल्या कुटुंबासाठीही वेळ देता येत नाही, त्यामुळे त्यांच्या पहिल्या पत्नीचे निधन होते. आपण तुरुंगातून सुटून येण्याची शक्यता कमी असल्यामुळे ते मालन नावाच्या आपल्या दुसऱ्या पत्नीला दुसऱ्या कोणाशी तरी लग्न करून संसार थाटण्याचा सल्ला देतात. त्याचप्रमाणे ती दुसऱ्या पुरुषाबरोबर लग्न करते, पण त्यानंतर तेराच दिवसांनी तुरुंगातून त्यांची सुटका होते. मात्र ते मालनला कायमचे पारखे होतात. ही मास्तरांची शोकांतिका आहे. हे या कादंबरीचे कथानक आहेत. प्रश्न क्रमांक तेरा, अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये पिळवणूक करणारे देशी सावकार, जमीनदार व परकीय ब्रिटिश राज्यकर्ते यांच्याविरुद्ध लढणाऱ्या सातारा जिल्ह्यातील कुमज खेड्यातील दत्तू भोसले या शूरवीर नायकाचे चित्रण केले आहे? आणि याचे पर्याय आहेत: एक वारणेचा वाघ, दोन वैजयंता, तीन रत्ना, चार अलगुज. आणि याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक वारणेचा वाघ. हे कादंबरी सांगली जिल्ह्यातील कुमज नावाच्या खेड्यातील सत्तू भोसले यांची कथा आहे. या कादंबरीत अण्णाभाऊंनी जनतेची पिळवणूक करणारे देशी सावकार, जमीनदार आणि परकीय ब्रिटिश राज्यकर्ते यांच्या विरुद्ध लढणाऱ्या नायकाचे चित्रण केले आहे. ब्रिटिशांची दडपशाही आणि इतरांवर गुलामगिरी लादण्याची वृत्ती यांच्या विरुद्ध बंड करणाऱ्या सत्तू भोसले या वाघासारख्या माणसाची ही शोकांत या कादंबरीतून चित्रित केले गेले आहे. प्रश्न क्रमांक चौदा, अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या शूर पराक्रमी उदात्त जीवनासमवेत महाराजांचा शत्रू विजापूरचा आदिलशाह याचा सेनापती बेहोल खान याच्याशी पराक्रमी झुंज देऊन त्याला पराभूत केल्याचे चित्रण आहे? आणि याचे पर्याय आहे अग्निदिव्य, दोन अहंकार, तीन आघात आणि चार गुलाम. आणि याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अग्निदिव्य. या कादंबरीला धुंद असेही शीर्षक आहे. ही छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या उदात्त जीवनाचे आणि पराक्रमाचे चित्रण करणारी ऐतिहासिक कादंबरी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा शत्रू आदिलशाह याचा सेनापती बेहोल खान याच्याशी झुंज देऊन त्याला आपल्या सहाय्याने व चातुर्याने कसे पराभूत केले याचे रोमहर्षक चित्रण अण्णाभाऊंनी या कादंबरीत केले आहे.
प्रश्न क्रमांक पंधरा, अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये सधन शेतकऱ्याची मुलगी गणू आणि तिच्याच घरी नोकर म्हणून कामावर असलेला गरीब घराण्यातील बापू या दोघांच्या गणू आणि बापू प्रेमाची कहाणी चित्रित केली आहे? आणि याचे पर्याय आहेत एक अहंकार, दोन अलगुज, तीन रूपा आणि चार मयुरा. आणि याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अलगुज. अलगुज ही कादंबरी रंगू आणि तिचा प्रियकर बापू खरवटे यांची प्रेम कहाणी आहे. रंगू गणू मोहिते नावाच्या सधन व कुलीन शेतकऱ्याची मुलगी असते. उलट बापू गरीब असतो आणि तो मोहिते यांच्या घरी एक नोकर म्हणून काम करत असतो. रंगूला बापूचे अलगूज वाजवण्याचे कौशल्य फार आवडते, त्यामुळे ती त्याच्या प्रेमात पडते. त्याच्या मार्गात अनेक अडचणी येतात, पण त्या सर्व अडचणींना पार करून शेवटी रंगू आणि बापू लग्न करण्यात यशस्वी होतात, ज्याचा शेवट गोड ते सारेच गोड असे सुचवणारी अण्णाभाऊची पहिली शोकांत कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक सोळा, अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये महाराष्ट्रातील पाली, जेजुरी आणि कर्नाटकातील सौदत्ती या गावामध्ये मुली खंडोबा या देवाला अर्पण करण्याच्या धार्मिक प्रथेचे दुष्परिणाम आणि अन्याय याचे चित्रण केले आहे? आणि याचे पर्याय आहेत चिखलातील कमळ, दोन रत्ना, तीन फुलपाखरू आणि चार अहंकार. आणि याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चिखलातील कमळ. महाराष्ट्रातील पाली जेजुरी आणि कर्नाटकातील सौदत्ती या गावामध्ये खंडोबा व दैवताला मुलगी अर्पण करण्याच्या धार्मिक प्रथेचे दुष्परिणाम याचे चित्रण केले आहे. या कादंबरीत आई तुळजा व मुलगी सीता या मुख्य व्यक्तिरेखा आहेत. मुरळ्याभोवती ती दैहिकतेचा चिखल दैहिकतेचा चिखल असला तरी हृदयात त्या चिखलातून उगवणाऱ्या कमळाप्रमाणे निर्मळ, शुद्ध व पवित्र असतात असे या कादंबरीचे शीर्षक सुचविते. प्रश्न क्रमांक सतरा, अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये मुलांच्या प्रेमामुळे कट्टर वैरी असणाऱ्या दोन घराण्याचा कसा समेट होतो हे चित्रित केले आहे? आणि याचे पर्याय आहेत एक मयुरा, दोन रूपा, तीन रानगंगा, चार आघात. आणि याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन रानगंगा. या कादंबरीचे शीर्षक कान्हेरी व कारुंगळी या दोन गावामधून वाहणाऱ्या रानगंगा या नदीवरून देण्यात आले आहे. या कादंबरीची नायिका आणि नायक हे एकमेकाशी वैर असलेल्या दोन व्यक्तीची मुले असतात, पण त्यांच्या प्रेमामुळे या दोन कुटुंबातील वैरांचा शेवट व समेट होतो अशी या कादंबरीची कथा आहे.
प्रश्न क्रमांक अठरा, अण्णाभाऊ साठे यांच्या कोणत्या कादंबरीमध्ये एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनात हुतात्मा पत्करणारा तरुण हिंदूराम उर्फ राजाराम पांडुरंग पाटील जावळेकर आणि त्याची प्रेयसी मंगला याच्या शोकांतिकेची कथा सांगितली आहे? आणि याचे पर्याय आहेत एक फकीरा, दोन वारण्याच्या खोऱ्यात, तीन मास्तर आणि चार अग्निदिव्य. आणि याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन वारणेच्या खोऱ्यात. या कादंबरीला मंगला असेही शीर्षक आहे. या कादंबरीत अण्णाभाऊंनी एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनात हुतात्मा करणारा तरुण स्वातंत्र्य सैनिक हिंदूराव उर्फ राजाराम पांडुरंग पाटील जावळेकर आणि प्रेयसी मंगला यांच्या शोकांतिकेची कथा सांगितली आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये मुंबईतील एका झोपडपट्टीत राहणाऱ्या एका कामगिरी स्त्रीचे साहस चित्रित केले आहे? आणि याचे पर्याय आहेत एक टिळा लावते मी रक्ताचा, दोन फुलपाखरू, तीन चंदन आणि चार चिखलातील कमळ. आणि याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चंदन. या कादंबरीमध्ये अण्णाभाऊंनी मुंबईतील एका झोपडपट्टीत राहणाऱ्या चंदन नावाच्या एका कामकरी स्त्रीच्या साहसाचे वर्णन केले आहे. चंदन चंदनचा पती मरण पावतो. त्यानंतर तिच्यावर अत्याचार करण्यासाठी काही दुष्ट प्रवृत्तीचे लोक टपलेले असतात. ती आपल्या शील संरक्षणासाठी या लोकांविरुद्ध लढा देते. मराठी साहित्यात कामकरी स्त्रीचे असे चित्रण प्रथमच चित्रित केल्याचे दिसून येते. प्रश्न क्रमांक वीस, अण्णाभाऊ साठे यांच्या कोणत्या कादंबरीमध्ये दलितांच्या अंगी असलेला झुंजारपणा, बंडखोरपणा, लढताना मरण पत्करण्याची तयारी, स्वाभिमान, गरजू आणि लायक व्यक्तींना कुठल्याही परिस्थितीत मदत करण्याची वृत्ती या उदात्त गुणाचे चित्रण आणि शतकानुशतके उपस्थित उपेक्षित राहिलेल्या मांग समाजाच्या सामर्थ्याचे आणि धाडसाचे चित्रण केले आहे? आणि याचे पर्याय आहेत वारण्याच्या खोऱ्यात, चंदन, चिखलातील कमळ आणि चार फकीरा. याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार फकीरा. या कादंबरीत अण्णाभाऊंनी दलितांच्या अंगी असलेला झुंजारपणा, बंडखोरपणा, लढताना मरण पत्करण्याची तयारी, स्वाभिमान, गरजू आणि लायक व्यक्तींना कुठल्याही परिस्थितीत मदत करण्याची वृत्ती या उदात्त गुणांचे चित्रण केले आहे. मित्र, माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना अवश्य शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.